नमस्कार मित्रांनो, आता आपल्यासोबत आहे सँडी दादा. खूप दिवसांपासून आपली इच्छा होती, पुसेगावला तर काय भेटगाठ होणं शक्यच नाही. आज चिपळूणमध्ये भेटगाठ झाली, आज दादा इथपर्यंत आले.
हा,
दादा काय सांगाल?
Chiplun खूप अ, प्रेम भेटतं इथं आलं की. स्पेशली बैलगाडी शर्यत अ, मोठी झाली. जे कोकणातले जे चाहते आहेत मंडळी, त्यांनी मोठी केली, कारण खूप असं प्रेम करणारी, मनापासून बैलावर प्रेम करणारी कोकणवासी आहेत. पूर्ण इथले नंदी प्रेम आहेत आणि ते प्रेम मलाही भेटतं. जिथं जाईल तिथं सगळी लोक भेटतात, फोटो काढतात, चांगलं वाटतं. म्हणजे दिलसे प्रेम करणारी लोक असं म्हणू आपण कोकणातली.
ऍक्च्युली कसं आहे, आम्हाला पण माहिती नव्हतं तुम्ही आज येणार नाही तर आम्ही सकाळी आलो असतो ऍक्च्युली तुम्हाला भेटगाठ घ्यायला.
हा हा
त्यामुळे आलात, खूप छान वाटलं. आणि थोडा तुमचा बैलगाडी क्षेत्रातला एक अनुभव काय सांगाल घाटावरचा?
अनुभव म्हणजे चांगला आहे. मी अं, असं मगाच्या बाईट मध्ये म्हणलेलो आहे का की महाराष्ट्राला एकत्र ठेवण्याची किमया जर कुठल्या खेळात असेल तर बैलगाड्या शर्यतीत आणि बैलांच्यात आहे. आज बघा, चिपळूण मध्ये आलोय, रत्नागिरी जिल्ह्यात. मी सातारचा, तुम्ही माझी मुलाखत घेताय, तरी असं वाटतं की आपण जवळच आहे, कारण बैलगाड्याचा छंद, बैलां बैलांवर असणारं आपलं प्रेम, ह्याच्यामुळे मी म्हणले की एकत्र एकत्र पूर्ण जर ठेवण्याची कॅपॅसिटी बैलगाड्या शर्यतीत आहे.
बरोबर बरोबर, छान. बरोबर.
महाराष्ट्राला, तुम्हाला, आम्हाला अनोळखी व्यक्तींशी जिवलग मैत्री करून देणारा खेळ म्हणजे बैलगाडा शर्यत आता म्हणतो.
काल बकासूर आलेला, आज लखन देखील येऊन गेला. आता इथून पुढे तीन चार दिवस टॉपची नंदी येणार आहेत आणि त्या इथल्या लोकांना जवळून बघता येतात. शर्यतीमध्ये तिकडे एवढं भेटगाठ होत नाही, बघता येत नाही.
हा.
सो इथलं हे जे आयोजन नियोजन केलंय काय सांगाल?
आयोजक इथले यादव साहेब आहेत, त्यांनी खूप चांगल्या रीतीने केलंय. महत्वाची अं, जी बैल फक्त इंटरव्ह्यू वरून बघितले जातात किंवा युट्यूब वरून बघितले जातात, ते प्रत्यक्ष पाहण्याची संधी भेटली अं, भेटते इथं आलेल्या लोकांना. आणि फक्त बैलच नाही तर खूप चांगल्या प्रकारचे उपक्रम आहेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे नंदी असतील, अगदी लाल कंधारी, त्याच्यानंतर अं, रेडे असतील, पशु पक्षी, जुन्या अं, संस्कृतीची घरं असतील, हे सगळं इथं एका वेळेत आपल्याला पाहता येते. त्यामुळे आयोजकांचं कौतुक आहे. असल्या आयोजनामुळेच ग्रामीण अं, आपण जे कल्चर आहे त्याच्या जवळ जातो आणि आपण काय हरवले हे आपल्याला लक्षात येतं.
दादांना पण जास्त वेळ घेत नाही कारण त्यांना पण आता निघायचंय. प्रॉपर मुलाखत आपण घेतली असती बट घाई गडबड आहे दादा. अ, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. तुम्ही चिपळूणमध्ये आलात, परत असं येत राहा.
हा.
आम्ही नक्की चिपळूणमध्ये आहोत. कधी वाटलं तर फोन करा आवर्जून, आपण नक्की येऊ.
चालेल. अं, तुम्हालाही अं, शुभेच्छा देतो तुमच्या युट्यूब चॅनलला. काम करत राहावा असंच. अं, अं, काम केल्यानंतर, सातत्य असल्यानंतर यश भेटतं आणि ते तुम्हाला लवकर मिळो अशी प्रार्थना करू नंदीचरणी. धन्यवाद.
धन्यवाद.